पुणे. पुण्यातील मतचोरीबाबत मनसेने पुण्यात पत्रकार परिषद घेत पुरावे दिले. मनसेने पत्रकार परिषद घेऊन दुबार नावे दाखवली. प्रभाग क्रमांक 10मध्ये एकाच व्यक्तीचे चार चार ठिकाणी नाव दिसून आले. काही मतदारांची कन्नड आणि गुजरातीमध्ये देखील नावे होती. दुबार नावे रद्द करा अशी मनसेची मागणी आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण पुणे शहराच्या वतीने निवडणूक आयोगाला एक निवेदन देण्यात आलं. पुणे शहरामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रभाग डिक्लेअर झाले त्या प्रभागामध्ये एक प्रभागावरती आम्ही अभ्यास केला. असं बाकीच्या प्रभागांमध्ये पण अभ्यास चालू आहे. एका प्रभागाचा आमचा अभ्यास पूर्ण झाला, ज्यामध्ये दुबार मतदार याद्या नावं जी आहेत मतदारांची, तर ती साधारणतः 80,000चा जर एक प्रभाग असेल, मग 80,000 मतदारांचा, तर त्याच्यामध्ये साधारणतः 2,000, 1,500, काही ठिकाणी 2,500 अशी नावं दुबार आहेत. मग ही जी दुबार नावं आहेत, ही दुबार नावं कॅन्सल करा यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलंय. ही दुबार नावं कशी आली? मग ती दुबार नावं येत असताना निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की ती एक अनेक पक्ष नाव नोंद मतदार नोंदणी घेत असतात आणि त्या याच्या माध्यमातून ती दुबार नावं होतात. परंतु जरी अनेक पक्षांनी घेतलं तरी पत्ते वेगळे येत नाहीत, पत्ता तोच असतो. त्यामुळे एकाच पत्त्यावरती दोन नावं आली तर आम्ही समजू शकतो, पण वेगवेगळ्या पत्त्यावरती ज्यावेळेस दोन दोन तीन तीन नावं येतात, काही ठिकाणी चार नावं आहेत. एक साधं उदाहरण द्यायचं असेल तर पुण्याचे अतिरिक्त आयुक्त होते ओमप्रकाश बकोरिया, त्यांचं नाव दोन वेळा आलेलं आहे. अशा पद्धतीने एका महिलेचं नाव चार वेळा आलंय. काही मतदारांचं नाव कन्नडमध्ये छापलंय, काही मतदारांचं नाव गुजरातीमध्ये छापलंय. मग महाराष्ट्रामध्ये कन्नड कसं समजेल किंवा गुजराती कसं समजेल? या सुद्धा सगळ्या गोष्टी आम्ही निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिल्यात. आणि जी काही दुबार नावं झाली आहेत, तिबार नावं आहेत, काही चार बार नावं आहेत, ही सगळी नावं त्यांनी त्वरित डिलीट करावीत आणि मग ती यादी पब्लिश करावी की जेणेकरून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये क्लिअर यादी मिळेल आम्हाला. एकदम क्लिअर यादी मिळाली तर आम्हाला निवडणुकीला ते सगळ्याच पक्षांना ते सोपं जाईल. हे आत्ता आम्ही सगळं निदर्शनास आणून दिलं, सगळ्या याद्या त्यांच्यासमोर दिल्या, त्या याद्यांचे झेरॉक्स त्यांच्यासमोर दिलीत. या सगळ्या गोष्टी आज तुमच्यासमोर पण मांडल्यात. कदाचित तुम्ही हे सगळं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा खूप मोठा गोंधळ आहे दुबार नावांचा. मयत नावं जी आहेत ती तर तो वेगळाच भाग आहे, त्याच्यामध्ये डेथ सर्टिफिकेट शिवाय आपण मयत नाव डिलीट करू शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवरती निवडणूक आयोगाने त्वरित काम करावं यासाठी आज आम्ही त्यांना एक निवेदन देऊ.